ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा भरला गेलेला आहे त्या सहापूर नावाचे गाव आहे. आता सहापूर नावाच्या गावामध्ये शहापूर नावाचं त्या गावामधल्या या ब्याऐंशी शेतकऱ्यांचं नाव आहे. आता पोर्टलवर पी एम किसान च्या पोर्टलवरती याची नोंद झाल्यावर त्याचा कोड जेकेनी झाला. तिथेही एक शहापूर नावाचं गाव आहे जम्मूला. त्यामुळं ही दुरुस्ती करण्याचा संदर्भातला प्रस्ताव सुद्धा केंद्राकडे आपण तीन महिन्यापूर्वीच पाठवलेला आहे. तोही तीन नाही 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 प्रस्ताव दोन वर्षापूर्वी आपण पाठवला, पण वारंवार पाठवल्याचं माझ्या दृष्टीने शेवटचं स्मरण जे मला आहे ते या ठिकाणी मागच्या तीन महिन्यापूर्वी लोकसभेच्या अगोदर आपण एकदा पाठवला. त्या ठिकाणी जम्मू काश्मीरचा कोड होतो आणि तिथल्या सी एस सेंटरहून त्यांना पी एम किसान सन्मानचा लाभ मिळतो का? तो मिळतो. अडचण फक्त हीच आहे की जम्मू काश्मीरच्या सी एस सी सेंटरमधून मिळतो. मध्ये माझी माहिती अशी की त्यांना लाभ मिळतो, पण आपण जे बोलला ते खरं समजून लाभ मिळत नाही असं समजून या ठिकाणी मी पुन्हा एकदा तपशीलवार याची चौकशी करून या लोकांचं तिथला कोड चेंज करून अमरावतीमधला दर्यापूर तालुक्यातला शहापूरचा कोड देण्याच्या बाबतीमध्ये लवकर तात्काळ कारवाई केली जाईल. मुद्दा हा आहे की आपण म्हणताय की वारंवार अधिकारी काय करताय, अधिकारी काय करताय. स्वाभाविक आहे की कर्मचारी अधिकाऱ्यावरती बच्चू भाऊ आपण ज्या पद्धतीनं बोलताय, आपला पहिल्यापासूनच त्या बोलण्याचा भाव राहिलेला आहे, त्याच्यात बदल होत नाही. पण अधिकाऱ्यांनी केलं, कर्मचाऱ्यांनी कष्ट केलं म्हणूनच एक वर्षात वीस लाख पन्नास हजार लाभार्थी या राज्यातले वाढले. हे सुद्धा आपण आजपर्यंत असं घडलं नाही इतिहासात. ए वीस लाख पन्नास हजार शेतकरी, हे कुणी केलं? हे तुम्ही आम्ही नाही केलं. तुम्ही आम्ही फॉलोअपला होतो, पण खाली काम करणारा कर्मचारी होता. मग तो कृषी सहाय्यक असेल किंवा डाटा एंट्री ऑपरेटर असेल गावातला, किंवा सीएससी सेंटरवरला असेल, किंवा स्वतः शेतकरी, जे पोर्टल एवढं स्वाभाविक सोपं केलं पीएम किसान सेंटर पोर्टल, त्या पोर्टलच्या आधारावरती ही संख्या वाढलेली आहे. त्यामुळे संख्या कमी झालेली नाही, संख्या वाढतच आहे. आणि मी आपल्याला विश्वास देतो की एकूण पात्र लाभार्थी या राज्यातले जे आहेत त्या सर्व पात्र लाभार्थी शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान योजना आणि नमो किसान सन्मान योजनेचे बारा हजार रुपये येणाऱ्या हप्त्याच्या प्रत्येक शेतकऱ्याला मिळतील, हा विश्वास मी.